नमस्कार, मी अनिल उदय, Divya Belgaum Chandgad Live News म्हणजेच DBC live न्यूजमध्ये आपणा सर्वांचे स्वागत करत आहे.
मौजे अडकूर, तालुका चंदगड, जिल्हा कोल्हापूर येथे मंगळवारी 24 सप्टेंबर 2025 रोजी ऊस पीक वरील कीड व रोग नियंत्रण याबद्दल शेतकरी प्रशिक्षण घेण्यात आलं. यावेळी उपविभागीय कृषी अधिकारी गडहिंग्लज व तालुका कृषी अधिकारी चंदगड यांच्या मार्गदर्शनाखाली DB Jadhav, मंडळ कृषी अधिकारी चंदगड यांनी ऊस पिकावर कीड रोग व्यवस्थापन, विशेषतः लोकरी मावा या विषयावर सविस्तर मार्गदर्शन केलं. कार्यक्रमाचे अध्यक्ष सरपंच कल्लाप्पा गुरव होते. सहाय्यक कृषी अधिकारी अनिल कुटे यांनी ऊस, आधुनिक तंत्रज्ञान, हवामान बदलामुळे कृषी क्षेत्रावर होणारा परिणाम व महाराष्ट्र शासन कृषी विभागाच्या विविध योजनांची माहिती दिली व शेतकऱ्यांशीही संवाद साधला. यावेळी पुढं बोलताना कुटे म्हणाले की शेतकऱ्यांना ऊस पीक, ऊसावरील लोकरी मावा म्हणजे लोकरी मावा एक रस शोषण कीटक जो स्वतःच्या पांढऱ्या लोकरी मेणाने झाकतो आणि ऊसाच्या पानाखाली लपतो. ही कीटक वनस्पतीच्या रसावर खातात, ज्यामुळे पिवळे डाग पडतात, पाने सुकतात, उत्पादन कमी होतं आणि साखरेचं प्रमाण कमी होतं. त्याच्या उपस्थितीमुळे काळ्या काजळीच्या बुरशीचा दुय्यम प्रादुर्भाव देखील होऊ शकतो. त्याचबरोबर एकात्मिक कीटक व्यवस्थापन पद्धतीचं नियोजन सर्वात प्रभावी आहे, असं शेतकऱ्यांना सांगण्यात आलं. कृषी सहाय्यक अधिकारी संतोष किरवले यांनी कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. रवळनाथ शेतकरी गटाचे अध्यक्ष बबनराव देसाई यांनी उपस्थित सर्वांचं स्वागत केलं आणि शेतकरी यावेळी मोठ्या संख्येने या कार्यक्रमालाही उपस्थित होते. शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान व हिंदुवादी संघटना वतीनं दुर्गामाता दौड कार्यक्रमाला श्री शंकरलिंग मठातून श्री शंकराचार्य महास्वामीजी यांच्या हस्ते शस्त्रपूजन करून तसेच शिव बसव मूर्तीचे पूजन ओमकार डावरे यांच्या वतीनं करण्यात आलं. स्वामीजींच्या हस्ते दुर्गामाता दौड कार्यक्रमाला चालना देण्यात आली. दौडमध्ये पुष्पलोक छत्रपती शिवाजी महाराज की जय, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय, जगज्योती बसवेश्वर महाराज की जय, वीरराणी कित्तूर चन्नम्मा की जय, दुर्गामाता की जय, देवदेवतांच्या नावाने घोषणा देत संघटनेचे कार्यकर्ते गल्ली गल्लीमधून व धार्मिक मंदिरात जाऊन देवदेवतांचं पूजन करून हिंदू भक्तांमध्ये दुर्गामाता देवीविषयी जागृती निर्माण व्हावी आणि युवक युवती यांच्यामध्ये राष्ट्रप्रेम जागृत होण्यासाठी 9 दिवस दुर्गामाता दौडचे आयोजन करण्यात येत असल्याची माहिती जयप्रकाश सावंत आणि सुभाष कासारकर यांनी दिली. रुक्मिणी मल्टी स्पेशालिस्ट हॉस्पिटलसमोर श्री शिवाजी महाराजांच्या मूर्तीचं पूजन डॉक्टर नंदकुमार हावळ, डॉक्टर सुप्रिया हावळ यांच्या हस्ते पूजन करण्यात आलं. दौड कार्यक्रमामध्ये नेताजी आगम, वैभव शिवनगे, अक्षय पवार, नवीन बचगोळे, मनोज शिंदे, किरण किवडा, केदारी कदम, कुलदीप कुरणे आदी मान्यवर, संघाचे शिवभक्त उपस्थित होते. दौड कार्यक्रमात संकेश्वर पोलीस ठाण्याचे पोलीस हवालदार यांनी सहकार्य केलं.
परंपरेनुसार कागलचा गैबी पीर उरूसला साजरा करण्याचा निर्णय. 22 ते 28 ऑक्टोबर दरम्यान उरूस होणार साजरा. उरूस कमिटीच्या बैठकीत निर्णय. सर्व धर्मीयांचे श्रद्धास्थान असलेल्या कागल येथील गहिनीनाथ हजरत गैबी पीर उरूसला शेकडो वर्षांची परंपरा आहे. त्यानुसार परंपरेमुळे शिस्तबद्ध पद्धतीने मोठ्या उत्साहात हा उरूस साजरा करण्याचा निर्णय झालेल्या सर्व पक्षीय बैठकीत घेण्यात आला. कार्यकर्ते व प्रशासन अधिकारी यांची बैठक घेण्यात आली. श्री गहिनीनाथ हजरत गैबी पीर उरूस दिनांक 22 ते 28 ऑक्टोबरच्या दरम्यान होत आहे. उरूसच्या नियोजनाकरिता उरूस कमिटीच्या वतीनं बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. अध्यक्षस्थानी उरूस कमिटीचे अध्यक्ष रणजित पाटील होते. माजी नगराध्यक्ष प्रकाश गाडेकर म्हणाले, श्री गहिनीनाथ गैबी पीर उरुसाला 400 वर्षांची परंपरा आहे. ही परंपरा कायम ठेवणं आपलं प्रत्येकाचं कर्तव्य आहे. उरुसाला येणाऱ्या लोकांसाठी कार्यक्रमाचं आयोजन केलं जातं. हे कार्यक्रम व्यवस्थित पार पाडण्यासाठी पोलिसांनीही कठोर भूमिका घ्यावी. स्थानिक व्यापाऱ्यांनी बाहेरून येणाऱ्या व्यापाऱ्यांना उरुसाच्या काळात सहकार्य करण्याची गरज आहे. पोलीस निरीक्षक गजेंद्र लोहार म्हणाले, श्री गहिनीनाथ गैबी पीर हे सर्व धर्मियांचे श्रद्धास्थान आहे. 5 दिवस चालणाऱ्या उरूस काळात शहरात दररोज हजारो लोक भेटी देतात. परंपरेनुसार चालत आलेले धार्मिक विधी पार पाडावेत. नव्याने कोणी काही प्रकार करू नये. वाहनांचे पार्किंग आणि वाहतूक ही मोठी समस्या आहे. त्यामुळे बाहेर गावाहून येणाऱ्या लोकांनी शहराबाहेर वाहनांचे पार्किंग करावं. शहरातील नागरिकांनी आपले पाहुणे आणि मित्रांना याबाबत सूचना देण्याची विनंती करण्यात आली. तसेच उरूस काळात अनुचित प्रकार करणाऱ्यांना धडा शिकवला जाईल, असेही लोहार यांनी सांगितलं. यावेळी शौकत मुजावर यांनी उरुसातील धार्मिक विधी कार्यक्रमाच्या पत्रिकेचं वाचन केलं. तर हिंदूराव मराठे यांनी गेल्या वर्षाच्या उरुसातील खर्चाचा आढावा घेतला. यावेळी ग्रामस्थांनी डिजिटल फलकमुक्त उरूस साजरा करावा, दर्ग्यातील घंटा जुनी झाली आहे ती बदलावी, फक्त पांढराच गलेप चढवण्यात यावा, उरूस काळात बापूसाहेब महाराज चौकासह ठिकठिकाणी पोलीस चौकी करावी अशा सूचना मांडल्या. नितीन दिंडे यांनी स्वागत केलं. यावेळी पालिकेचे भारती चव्हाण, माजी नगराध्यक्ष नवल बोते, रशीद मुजावर, शामराव पाटील, प्रवीण काळबर, सागर गोंडेकर, गजेंद्र जाधव, महेश घाटगे, आनंदा पाटील, संजय ठाणेकर, संदीप पाटील, रोहित पाटील यांच्यासह सर्वपक्षीय कार्यकर्ते आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. पत्रकारांच्या हक्कासाठी आपण सतत लढतच असतो. माध्यम स्वातंत्र्यासाठी आपण कायम जागरूक असतो. त्याचबरोबर समाजाचेही आपण काही देणं लागतो याची जाणीवही कायम आपल्यात असते. म्हणूनच मराठवाड्यांना एकसारखा मोठा प्रदेश तेथील शेतकरी, तेथील जनता अडचणीत असताना आम्ही केवळ बातम्या देत वा टीका टिप्पणी करत स्वस्थ बसू शकत नाही. मराठवाड्यावर कोसळलेल्या अस्मानी संकटात त्यांचे अश्रू पुसणे हे देखील आम्ही आमचं कर्तव्य मानतो. गेल्या वेळेस कोकणात पूर आला, आमची टीम रत्नागिरी पूरग्रस्तांना मदत घेऊन धावली. हेच काम सांगलीतही झालं. यावेळी मराठवाडा अडचणीत आहे, अस्मानी संकटात आहे, आपल्याला इथंही मदत करायची आहे. म्हणूनच अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद संलग्न जिल्हा आणि तालुका संघांनी आम्ही विनंती आणि आवाहन करतो आहे की आपण आपल्या परीनं पूरग्रस्तांना जेवढी होईल तेवढी मदत करता येईल ती करावी. रोख रक्कम असेल तर ती मुख्यमंत्री सहाय्यता निधीसाठी जिल्हाधिकारी किंवा तहसीलदाराकडे चेक स्वरूपात सुपूर्द करावी. साहित्याच्या स्वरूपात मदत भेट गावकऱ्यांनी पोचवावी. पत्रकारांची मातृसंख्या ओळखली जाणारी अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद 25,000ची छोटीशी रक्कम पूरग्रस्तांना देत आहे. व्यक्तिगत स्वरूपात मी देखील थोडी मदत देत आहे. ही रक्कम फारच तटपुंजी आहे याची कल्पना आहे, परंतु या संकटात आम्ही एकाकी नाही, समाजातील एक महत्त्वाचा घटक आपल्यासोबत आहे ही जाणीव करून देणारी नक्की आहे. ज्यांना शक्य आहे अशा सर्वांनी पूरग्रस्त मराठवाड्यातील लोकांना मदतीचा हात पुढे करावा, असंही आवाहन यावेळी अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषदेचे मुख्य विश्वस्त SM Deshmukh यांनी केलं आहे.
आपण आमच्या व्हिडिओ न्यूजला भेट दिल्याबद्दल धन्यवाद. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.